तर मित्रांनो, इकडे ग्रामदेवतेचं मंदिर आहे, सोमजाई देवीचं. तर अगदी प्राचीन काळापासून बनवलेल्या ह्या मूर्ती आहेत. हां, हो हो. अच्छा, ही देवी भैरी बाबा आहे. हे कुठे चालले शाळेत? हे शाळेत चालल्या एवढा उशिरा? लवकर जा, लवकर जा.
लाईनीत चालतात. हो बा. लाईनीत चालतात चांगलं.
वरती आहे. हा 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 हा. तामन गोंधळेवाडी. खरावते खरावते आपल्याकडचा खरावते तसा इकडे खरावते. काय ओमडी ना, ओमडी गावामध्ये आता प्रवेश झालेला आहे आणि आता ओमडी गावातच आपण जाणार आहोत. नंतर फोन लावा, एकच्या नंतर एकच्या नंतर फोन लावा, त्या मिटिंगला बसल्या म्हणून. हे काय हे आहे, शाळा वाटते ही. हा, नाही नाही, ग्रामपंचायत आहे. पण ही एवढी काय इकडे आहे? हा, दुकानाशी बरोबर बरोबर. इकडे इकडे कचा चल बाबू इकडेच. हा, इथून खाली काय?
अरे बाबा का रस्ता कुठे जायला?
अगं हा इथं खाली कच्चा रस्ता बोलले. ओमळी गावाला गावकरवाडीवर पोचलो आहे आता. इथून आता आपण त्यांच्या नवऱ्याच्या रुपेश कदम यांच्या घरी जाऊया आता. चला आपण त्या घरातच पोचायचं आता, थोड्या वेळात आपण निघू. त्यांच्या वाडीमध्ये आलो आता आम्ही. काल आले आले. काय म्हणताय? हां, ते भाऊ भेटले आम्हाला बाहेर रोडवरती, ते भेटले बाहेर.
थांब, येणार दे.
काय कुठं ठेवलाय? कसला? मला काय माहिती, तुझ्या हातात होता का?
तर मित्रांनो, इकडे आता माहेरची ओटी भरण्याचं काम सुरू, माहेरचं ओटी भरण्यात येतोय आणि नवऱ्यांना सुद्धा ओटीचं वगमन देण्यात येत आहे इकडे. आणि आज इकडे सत्यांची महापूजा आयोजित केलेली आहे.
अरे तू आई आपली बरी इकडची.
आणि इकडे आता सासरचे ओटीचं औक्षण होतो इकडे आता. तर सासरच्या ओटीला ओवाळणी चालू आहे. सासरच्या ओटीची, माहेरच्या ओटीची ओवाळणी चालू स- झालेली आहे आणि आता सासरच्या ओटीची ओवाळणी सुरू झाली.
आता भर. झालं. आता तिथे बांध ती ओटी.
तर इकडे देवखोली आहे आणि या ठिकाणी इकडे देवाक मांडलेले आहेत.
दोन्ही टाक आणि तांदूळ टाक, असे टाक, पसरून टाकायचे.
आज टाकत जा.
हम्म, बस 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 तांदूळ टाक.
तर या ठिकाणी प्रत्येक गावाच्या रूढी परंपरा वेगळ्या असतात. तर इकडे जवळजवळ अठरा नारळाचं देवाक आहे तिकडे आणि त्यांचं कुलस्वामी इकडे आहे या साईडला. आणि इकडे त्यांचं घरच्या देवाचं देवाक मांडलं आहे तिकडे. आणि ह्या साईडला तुम्ही पाहू शकता की सगळे जेवढे अठरा नारळ आहेत त्या नारळांचं देवाक म्हणतात ते आणि प्रत्येक मंदिराच्या नावाने हे काढलेले असतात. अशा प्रकारे इकडे प्रत्येक गावामध्ये आपल्या आपल्या पद्धतीच्या रिवाजाप्रमाणे, रीतिरिवाजाप्रमाणे या ठिकाणी देवाक केलेला आहे. हां.
आता बाहेर बाहेर पडलं पाहुण्यांच्या.
मागवळा मागवळा.
सर्व माणसं आता तिकडेच, तुम्ही एकटेच फक्त राहायला इकडे.
हो, आता मी आलोय म्हणजे तुम्हाला घर दाखवण्यासाठी मी आलो खास.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
हां, कारण योग येत नाही ना ते.
हो हो, नाही बरोबर, आपण एकदाच येणार, परत काय येणार नाही इकडे. कधी योगायोग आला तर ठीक आहे.
आला तर
हम्म. मग आता दापोलीला कधी जाणार?
दापोलीला उद्या सकाळी येणार.
उद्या सकाळी दोघा जण इकडून गाडीवरच, मग हे स्कूटीवर?
दोघं जण गाडीवरूनच ॲक्टिवा ॲक्टिवा.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
परत एकवीस तारखेला येणार परत.
परत वा, छान.
इलेक्शन इलेक्शन झालं की येणार परत.
केळीची बाग वगैरे मस्त बनवलेली आहे इकडे.
हो
म्हणजे आठ दिवसांनी कधी फेरी मारता इकडे.
हो हो हो.
ओके.
सकाळी दोन केळी तोडल्या.
हां. हो आई, बरी आहो ना आई?
हो बरी आहे. बाहेरच्या बाहेर जाता होती.
नाही, बाहेरच्या बाहेर कुठे जाता नाही बा, आम्ही घर दाखवायला तुमच्याकडे आलो आम्ही.
त्यांना बोललो घर दाखवून आणतो
होय ना.
हो, बरी आहो ना? हां हां हां.
उद्या.
अच्छा.
म्हणजे आता सुरुवात झाली काय?
हो, पूजेला साडेबाराला.
अरे वा.
मिसेसची चुलत पण आमची भाऊज आहे.
हां.
ए वहिनी, बाहेर ये.
हो, आलो गाव बघायला तुमचा. बरे आहेत ना? अच्छा अच्छा.
कसली शूटिंग करता?
घराची शूटिंग करतात आपले.
आलो. हा बाय, तुझं नाव काय ग?
स्वरा सुहास कदम.
स्वरा. स्वरा तुझं नाव? अरे वा वा, आमची पण स्वरा आहे. हां, वा वा, छान छान छान. तर मित्रांनो, आता मी ओमडी गावाला आलो आहे आणि सहा काय सहानवाडीमध्ये आलो आहे.
सहानवाडी.
म्हणजे रुपेश जो नवरा आहे, मी बहीण दिलेली आहे, त्यांचे मामा, मोठे मामा, त्यांच्या आम्ही गावाला वाडीतच आलो आहे. बाजूला शेजारी वाडी आहे, म्हणजे वाड्यात बऱ्याचशा, म्हणजे सहानवाडी आहे आणि ती गावकरवाडी.
ती गावकरवाडी.
तर आम्ही अशा वाड्या बघायला आलो आहे. तर थोडक्यात तुम्हाला वाड्यांचा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतो आहे मी. निघूया ना आता?
हो, निघूया निघूया. आपल्यामुळे त्यांना लेट नाही.
हां, इकडे भात झोडणीची सुद्धा पद्धत आपल्यासारखीच आहे, पण ते मूठ असं आहे, आंडे छोटे बांधून, पेंडे बांधून नंतर झोडतात ते. तिकडे बाजूला उडवी आहे, तुम्ही बघितली तर आपल्याकडची जी पद्धत आहे ती थोडी वेगळी आहे. यांची पद्धत बांधून ते डायरेक्ट धानकायचं असतो, अशा प्रकारची. तर मित्रांनो, इकडे ग्रामदेवतेचं मंदिर आहे, सोमजाई देवीचं. म्हणून आपण दर्शन घेऊया देवीचं. तर मित्रांनो, आता आपण ग्रामदेवतेचं सोमजाई देवीचं मंदिर आहे, मंदिरामध्ये आपण आता प्रवेश करतो.
अशा इकडे आपल्या महादेवाचं नंदीचं आहे आणि इकडे महादेवाची पिंडी आहे इकडे. आणि मंदिराच्या ग्राम तर अशा प्रकारे इकडे सोमजाई देवी आहे, त्यांची ग्रामदेवता. अगदी प्राचीन काळापासून बनवलेल्या ह्या मूर्ती आहेत. हां, हो हो. अच्छा, ही देवी भैरी बाबा.
आता पूजा आहे का?
हो, पूजा साडेबाराला चालू केली, साडेबारा नंतर चालू झाली भटजी, साडेबारा नंतर आले.
नैवेद्य घ्यायचा, नैवेद्य हा तांब्याच्या बोललं तर दुपारात कर. सर्व नमः धूपं समर्पयामि. उदासीन उदासीनो नमः. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः समर्पयामि. खाली विडा ठेव, केळ्या पान ठेव.
कधी पाणी
नैवेद्यानं समर्पयामि. दाखव नैवेद्य. प्राणाय नमः, अपानाय नमः, समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः. गाठ मारणारी बघा, करवली बाबा, करवली करवली.
ते बाई कुणी रे घाट कुणी मारली?
घेऊन फोटो काढणारे बघायला गेले तुम्ही.
घाट
तुमच्या आठवण
नाही, ते काय एवढी भेटली बदल आरत पाय ना, ही पाय.
हात जोडा. ठेवा.
आकाशात विमान जाते फास्ट, सोन्याचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
तुझ्या पाठी राख आणि सर्व गोष्टी सांभाळ कर. गोविंदा. वाकून पाय, वाकून पाय पाय.
जरा बोल ना.
व्यवस्थित हे ठरवावं लागेल बघ इकडं पानाला हे बघ.
दोन मुली आहेत तिला.
पहिली मुलगी, दुसरी मुलगी.
तिथंच आहे.
जरा गोड आहे.
पहिले आवडायच्या.
शाळेत गेला.
आराम लांबचा आहे ना म्हणून. आता काय. मग सकाळी आम्ही आठ नऊ वाजता निघालो, इथे यायला बारा वाजले. मग आता इथून निघायचं रात्री दहा अकरा वाजता.
आता तुम्ही पेढ्यातून आतमध्ये आलात ना की ते व- बहादूर शेखातनं आलात?
नाही, पुढून आलो.
बहादूर शेख मधून आलात?
नाही, बहादूर शेखच्या पुढून डेपो आहे ना, त्याच्या पुढच्या साईडला गुहागर रोडने मारले. मध्ये नाही शिरलो मी, हायवे ना चालू.
केला तुम्ही मग?
हळद उतरणी तुमच्याकडे पण त्या दिवशी संध्याकाळी ते बोला जरा काकांजवळ, संध्याकाळी हळद उतरणी तुमच्याकडे करायला येणार आहेत ना?
हा.
येणार आहेत ना, मग त्या दिवशी मतदान द्यायला जा, पण ते पोचली पाहिजे तेवढ्या वेळ.
तुम्ही काय करा, एक एक काम करा, तुम्ही सकाळचं इकडे मतदान करा सकाळचा, आणि तुम्ही निघा. मी तिकडे तुम्हाला चार वाजेपर्यंत पोहोचलात ना.
आणि इथली हळद उतरणी मग त्याच दिवशी.
कुठली? इथे हळद नाही कधी?
हा, मग त्यांना पण फोन लावायचा. हा, वहिनी बिहिणी सगळ्यांना लावायचा. बुधवारी येणार आहे ना? हा, लढू नको. रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही. रडायचं नाही. रडू नको. आम्हा समजतं वाटतं बाहेर. हा, रडायचं नाही.
तुम्ही गप करा.
तुम्ही गप.
केळशीच्या मागे का? मागे, केळशीच्या मागे.
आम्ही निघू ना बाहेर पडू.
केळशी पुढे आमचं गाव.
बाहेर पडायचा ना?
हो, हो, चला, ये, बाया.
रडायचं नाही. रडायचं नाही.
कधी नाही, मी आता बोलतो तुझ्यावर. झालं कामाला.
चला.
घेतला की सुरेश शेठ, काय कसं काय?
तू काय हसतोस काय? गप्पा कर ना जरा, दात काय काढतो?
नाही बा,
लांब आहे ना.
हो, जा की.
चला वरती आहे गाडीच येतात.
आमचं बॅग घे.
काय येतात काय? चला चला हे. तर मित्रांनो आज आम्ही ओमडी गावाला आलो होतो. इकडे आमच्या बायाला दिलेलं आहे ओमडी गावाला. तर आजचा प्रवास होता इकडे ओमडी गावाला श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली होती, त्या पा पूजेसाठी आलो. काल झालं लग्न आणि आज इकडे ह्याच्यासाठी आलो होतो सत्यनारायणाची महापूजेसाठी सर्वजण. आणि आता आम्ही निघतोय आमच्या गावी. तर इकेला गाव आहे छोटा, पण गावातले ज्या वाड्या आहेत, घर आहेत सुंदर अप्रतिम आणि चिराबंदीचं बांधकाम केलेला. इकडे बाजूला आरोग्य केंद्र आहे आणि बरीचशी चांगल्या वाडी टाईपमध्ये घरं आहेत मजबूत. आणि चाललो आहे आता आम्ही निघतोय. तर तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा झाला आणि केला गावचा वाडीचा प्रवास तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बाजूला जी घंटी त्याला क्लिक करून आम्हाला चांगला प्रसाद द्या. तर मित्रांनो चला तर आता आम्ही आता निघतोय.
बेबीला पुढे पडतं उलटी होईल.
तर bye bye, tata, take care. आपली काळजी घ्या आणि बाजूवाल्यांची सुद्धा काळजी घ्या. आणि आमच्या बायाला आणि भाऊजींना दोघांना खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद आणि असे सुखी राहा आणि हसत खेळत आयुष्य जगा.
माझी पण आता बॅग
चला तर आम्ही आज इकडून निघतोय आणि पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
फ्रेश वाटेल.
चल बाय. चल
हा, मी आलो. उघडतो, अर्धी उघड.
बाबू, शाळा सुटली का रे? तो स्पेशल चुलीवरची वडापाव आणि चहा दुकानामध्ये आलो आहे आम्ही पालगडमध्ये चहा प्यायला आलो आहे सर्वजण.
आणि आता आम्ही इथे चहा नाश्ता वगैरे करणार आहोत. तर आपण चला पहिल्यांदा चुलीवरची चहा, चुलीवरचा वडापाव खाणार आहोत आता इकडे येऊन. आणि मस्तपैकी फेमस आहे इकडे चुलीवरचा वडापाव म्हणून. तर आता मी खाणार आहोत इकडे. हा हे बघा इकडे आमची सगळी मंडळी आली इकडे वडापाव खायला आणि स्पेशल आहे. आणि आता पुन्हा आलोय चुलीवरचा वडापाव खायसाठी खास. हे बघा, हो चहा आहे ना, आम्हाला चहा पण ठेवा. हे सर्वांना चहा लागेल. एक दोन तीन चार पाच सहा, सहा चहा ठेवा. हां अशा प्र पटापट. हे बघा वडापाव मस्तपैकी झणझणीत वडापाव. आणि या मामा, या मामा कुठे आहो? कुठून आलेत? कुठून आले? इकडे जाओ. अच्छा अच्छा.